राज्यातील शेतकरी अवर्षण, गारपीट व दुष्काळामुळे अत्यंत अडचणीत सापडला आहे. अशा स्थितीत शेतकऱ्याच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी कॉंग्रेस राज्यभर आंदोलन करणार, असे खासदार अशोकराव चव्हाण यांनी यावेळी म्हणले.
राज्यातील शेतकरी आवर्षण, गारपीट व दुष्काळामुळे अत्यंत अडचणीत आला आहे. अशावेळी शेतकऱ्यांना मदत करण्याऐवजी केंद्र आणि राज्य शासन भांडवलदारांच्या बाजूने उभे टाकले आहे. या शासनाला जागे करून शेतकऱ्याच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी राज्यात काँग्रेस पक्ष तीव्र आंदोलन उभे करणार असल्याची घोषणा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष खासदार अशोकराव चव्हाण यांनी आज केली आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने नांदेड जिल्ह्यातील पक्षाचे पदाधिकारी व लोकप्रतिनिधी यांची बैठक आयोजित केली होती. यावेळी ते प्रमुख मार्गदर्शन म्हणून बोलत होते. पुढे ते म्हणाले की काँग्रेस पक्षाने सत्तेच्या काळात सामान्य माणसासाठी अनेक लोककल्याणकारी योजना राबविल्या, परंतु या योजना जनतेपर्यंत पोहोचविण्यात काँग्रेस पक्ष व कार्यकर्ते कमी पडल्यामुळे आपण पुन्हा सत्तेत येऊ शकलो नाही. परंतु अशा परिस्थितीत खचून न जाता कार्यकर्त्यांनी पुन्हा जिद्दीने कामाला लागले पाहिजे. काँग्रेस पक्षापुढे अनेक आव्हाने आहेत. ही आव्हाने स्वीकारून लोकांपर्यंत जाणे आता गरजेचे आहे. देशात आणि राज्यात काँग्रेसची पडझड होत असताना आपण नांदेडसह हिंगोलीची जागा लोकसभेत निवडून आणली. दोन हजार नऊच्या निवडणुकीत जिल्ह्यातील सर्वच निवडणुकांमध्ये काँग्रेस जिंकली होती. त्यामुळे नांदेड हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून इतिहासात नोंद झाली आहे. या बैठकीस अमिताताई चव्हाण, अमरनाथ राजूरकर, जिल्हा परिषद अध्यक्षा मंगलाताई गुंडले, शेषराव चव्हाण, पक्ष निरीक्षक हरिभाऊ शेळके ओझा, अनिताताई इंगोले, केदार पाटील साळुंके, रामभारती पिंपरखेडकर, उपमहापौर शफी अहमद कुरेशी, माजी महापौर अब्दुल सत्तार, मसूद खान, नारायण श्रीमनवार, दिलीप पाटील बेटमोगरेकर, उमाकांत पवार यांची व्यासपीठावर उपस्थिती होती.
पेरणीला पैसेसुद्धा त्यांच्याकडे आज नाही आहेत आणि पुनर्गठन कर्जाचं म्हणायचं त्यांनी केलेलं आहे, परंतु बँका त्याच्यामध्ये तयार नाही आहेत आणि पुनर्गठनाचा त्यातला मार्ग नाही, कारण पुनर्गठनासुद्धा पुढच्या वर्षी पैसे पुन्हा व्याजासहित त्यांना परत करावे लागणार आहे. अशा परिस्थितीमध्ये कर्जमाफी देणं हा एकच त्याच्यामध्ये उपाय आहे. कालच यवतमाळ जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी ज्या कुटुंबाचं सांत्वन केलं होतं त्यातलाच एका माणसाने, एका व्यक्तीने काल आत्महत्या केली आहे. त्यामुळे आत्महत्याचं प्रमाण राज्यातलं हे अतिशय वाढत चाल वेगाने वाढत चाललेलं आहे. या सरकारला माध्यमांनी सुद्धा अनेक ठिकाणी, हे मी म्हणतो म्हणून नव्हे, मा-, सरकारी माध्यमांनी असो किंवा खाजगी माध्यमांनी सुद्धा याच्या बाबतीमध्ये जी काही वस्तुस्थिती आहे शासनाने निदर्शनास आणलेली आहे, पण सरकारने फक्त पोकळ घोषणा करण्याच्या पलीकडे कृती सरकारने काही केलेली नाही.